भूमिका कोणी करत नसेल तर सत्तेचा गैरवापर करून त्याला तुरुंगात टाकण्यास ही भूमिका घेतली जाते.
शरद पवारांच्या सभेला मुलांना आणल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. उंडवडी कडेपठार गावात तीन दिवसापूर्वी पवारांची सभा झाली. शाळकरी मुलं सभेला आणल्यावरून आता टीका करण्यात येते. तर गर्दी नसल्यानं सभेला शाळकरी मुलं आणण्यात आले. प्रचाराच्या शुभारंभाचा नारळ फोडणं आणि समारोपाची सांगता सभा घेऊन निवडणुकीत विजय मिळवायचा अशी प्रथा असलेले शरद पवार सध्या गावोगावी, चौका चौकात आणि वार्डात सभा घेताना या दरम्यान दिसून येत आहेत. एवढा असूनही शरद पवारांच्या बारामती तालुक्यातील सभांना गर्दी होताना दिसून येत नाही. शरद पवारांनी बारामती तालुक्यातील दुष्काळी भागाचा दौरा केला होता. यात उदवंडी कडेपठार गावात त्यांनी एक सभा घेतली होती. मात्र या सभेकडे पंचक्रोशीतील नागरिकांनी पूर्णपणे पाठ फिरवण्याचं चित्र पाहायला मिळालं. त्यानंतर याच सभेत गर्दी होत नसल्याचं पाहून शरद पवारांचे नातू युगेंद्र पवार यांनी कार्यकर्त्यांना सांगून शालेय विद्यार्थ्यांना सभेत बसून घेतले. असे हे धक्कादायक चित्र बारामतीकरांनी या अगोदर कधीही अनुभवलं होतं. यामुळे लेकीच्या विजयासाठी शरद पवार हे बारामतीमध्ये तळ ठोकून असले तरी मात्र बारामतीकर त्यांच्या या सभेकडे पूर्णपणे पाठ फिरवत असल्यानं शरद पवार यांच्या चेहऱ्यावर ही चिंता दिसून येते.
आणि यानंतर बातमी, लोकसभा निवडणूक प्रचारासाठी देवेंद्र फडणवीसांच्या सभांना महायुतीमधून सर्वाधिक मागणी आहे. राज्यातील महायुती लोकसभा उमेदवार प्रचारासाठी फडणवीसांना किमान एकशे पंचवीस सभा घ्याव्यात अशी मागणी करण्यात येते. लोकसभेच्या भाजपशिवाय एनसीपी, शिवसेना उमेदवारांच्या प्रचारासाठी फडणवीसांच्या सभा घ्याव्यात अशी मागणी कार्यकर्त्यांकडून केली जाते.
devendra fadnavis स्टार प्रचारक आहेत, ते महाराष्ट्राबरोबर आपल्याला देशभर प्रचार करताना देखील पाहायला मिळणार आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं असेल तर devendra fadnavis यांच्या सभांची मागणी आपल्याला दिवसेंदिवस या ठिकाणी महायुतीच्या राष्ट्रवादी, भाजपा आणि शिवसेना या तिन्ही उमेदवारांकडून वाढताना पाहायला मिळते. जे पहिल्या टप्प्यातलं पूर्व विदर्भातलं मतदान होऊ पाहत आहे त्यामध्ये जवळपास देवेंद्र फडणवीसांपेक्षा वीस पेक्षा जास्त सभा झाल्या देखील आहेत. आता संपूर्ण महाराष्ट्रभर जवळपास एकशे पंचवीस पेक्षा जास्त सभांचं या ठिकाणी नियोजन भाजपा प्रदेश कार्यालयाकडून केलं जात आहे. कारण की अनेक जे उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा भाजपाचे असतील, महायुतीच्या उमेदवारांकडून devendra fadnavis यांच्या सभांची मागणी ही केली जात आहे.
बाकीचे सारे बाजूला भारे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आला. आला रे आला रे आला रे आला रे आला रे आला रे राजा.